Gadchiroli ला दीपक भातुसे आपल्यासोबत आहेत. दीपक, ज्यावेळेला उमेदवार आपल्या भागात कोण आहे हे मतदारालाच माहीत नसतं, त्यावेळेला उमेदवाराचं टेन्शन सुद्धा तितकंच वाढलेलं असतं. या एकंदरीत पार्श्वभूमीवर Gadchiroli मध्ये काय आत्ताचं चित्र दिसतंय आणि मतदानाला सुरुवात झालेली आहे का?
सुवर्ण, मी अहेरी या मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेवर आहे. हा सगळा जो भाग आहे तो शहरी आहे, त्यामुळे इथे जास्त नक्षलवाद्यांचा प्रभाव नाहीये. मात्र ग्रामीण भागात थोड्या वेळाने आपण त्या भागात जाऊन येणार आहोत. तिथले काय परिस्थिती आहे, दुर्गम भागामध्ये कशा पद्धतीने सुरक्षा व्यवस्थेमध्ये मतदान होत आहे. सध्या अहेरीमध्ये ज्या मतदान केंद्रावर मी उभा आहे तिथे एका ठिकाणी मशीन जे आहे ते बंद आहे. मात्र मतदार मतदानासाठी या ठिकाणी आलेले थांबून आहेत, त्यांना मतदान करायचं आहे. त्यामुळे आपल्यासोबत इथले मतदार आहेत. तुम्ही किती वाजता आला आणि मशीन बंद असल्यामुळे मतदान करता येत नाही, तर तुम्ही परत जाणार आहात का?
नाही नाही, मी तर मतदान केल्यानंतरच परत जाणार. सकाळी 7 वाजता आलो आहे. हा मशीन थोडं बंद राहिल्यामुळे प्रॉब्लेम आहे म्हणून थांबून आहो.
जवळपास असेच मतदार अनेक आहेत जे या ठिकाणी अहेरी मतदान केंद्रावर आलेले आहेत, परंतु मशीन बंद आहे. हे मतदार स्वतः सकाळी 7 वाजता मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आले होते. दादा, काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावणं किती महत्वाचं आहे तुमच्यासाठी?
खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपण ठरवलेला नेता आपल्यासाठी काय करतो हे मुख्य असतं. तर आपण मतदान नाही बजावलं तर आपलं मत कोणीतरी चोरीनं दुसरा मत टाकू शकतो. त्यापेक्षा आपण बजावणं कधीही चांगलं असतं.
Gadchiroli हा असा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त मतदान होतं, म्हणजे मुंबईतही एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतदान होत नाही. काय वैशिष्ट्य असेल की Gadchiroli त एवढ्या मोठ्या मतदान, एवढे जनजागृती आहे?
नाही, मतदान हे एक नाही का राष्ट्रीय सण आहे, म्हणजे सण आहे आणि नाही का मतदानाचा हक्क सर्वांनी हा बजावलाच पाहिजे. आणि जसं तुम्ही म्हणता की नाही का Gadchiroli जिल्हा हा मागासलेला आहे किंवा शहरी भागात नाही, परंतु ही एक नाही का लोकांची एक नाही का गैरसमज आहे. हा या इथली जनता फार जागरूक आहे आणि चांगली आहे. पण मला असं वाटतं की या दृष्टिकोनातून की सर्वांनी चांगलं मतदान केलं पाहिजे. आणि जसं आता आता मी मतदान करायला आलो आहे तर इथे आपलं नाही का मशीन बंद असल्याचं मला कळालं, पण प्रशासनाने याची नाही का चांगली दखल घ्यायला पाहिजे आणि अशीच नाही का गैरसोय होता कामा नये. पण जेव्हा म्हणतात की नाही का एक मशीन खराब झाली तरी दुसरी मशीन तिथे अवेलेबल आहे, परंतु आतापर्यंत इथे नाही का मशीन अवेलेबल झाली नाही, तर प्रशासनाने हे चांगली नाही का दखल घ्यायला पाहिजे. आणि जी नाही का गैरसोय होत आहे मतदारांची, आणि नाही का सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, ऊन वाढलेलं आहे, मग नाही का उन्हाच्या अभावी लोक सकाळी मतदानाला येऊन राहिले आहेत, तर याची गैरसोय जी जी होत आहे ती याबद्दल नाही का प्रशासनाने याची नाही का चांगली दखल घेतली पाहिजे.
दादा, प्रामुख्याने Gadchiroli हा नक्षलग्रस्त भाग समजला जातो. इथले मतदार जे आहेत ते मतदान केंद्र आहेत ते अतिसंवेदनशील आहेत. तुम्हाला दुर्गम भागात प्रभाव जाणवतोय, परंतु शहरी भागात कुठे काय जाणवतंय असं?
नाही, शहरी भागात असं काही नाही, दुर्गम भागातही आहे, परंतु नाही का क्वचित असे प्रकार घडतात, परंतु असे काही प्रकार घडत नाही. नाही का प्रशासन सुद्धा नाही का एक नाही का चांगली सुरक्षा चोख व्यवस्था करण्यामध्ये सक्षम ठरत आहे आणि एक नाही का चांगला आहे.
सुवर्णा, ही आहेत अहेरी इथल्या मतदारसंघातली, अहेरीमधल्या शहरातल्या मतदारांची मतं. Gadchiroli मतदारसंघात हा भाग येतोय आणि प्रामुख्याने मशीन बंद असल्यामुळे लोकांना मतदान करता येत नाही, गैरसोय होते. तरी सुद्धा सकाळी 7 वाजल्यापासून लोक वाट पाहत आहेत की कधी मशीन सुरू होईल आणि आपला हक्क कधी बजावता येईल. Gadchiroli मध्ये सगळ्यात मतदान जास्त होतं, त्याच्या मागची कारणं आपण बघितली. इथे मोठ्या प्रमाणावर जनजागृती करते प्रशासन जे आहे ते मोठ्या प्रमाणावर मतदान व्हावं याच्यासाठी प्रयत्नशील असतं. यावेळी सुद्धा ते चित्र दिसेल की जास्तीत जास्त मतदान हे Gadchiroli मतदारसंघात होऊ शकेल.
अगदी बरोबर. Gadchiroli मतदार हा शहरी भागातल्या मतदारापेक्षा सुजाण आहे, जागरूक आहे असं म्हणावं लागेल.